नंदुरबारमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग, सकल मराठा समाजाच्या वतीने मूकमोर्चा. 11 वर्षाच्या विद्यार्थिनीच्या विनयभंगाप्रकरणी दोषी नराधमास फाशीची शिक्षा आणि शासनाकडून सरकारी वकिलाची निवड करून हा गुन्हा जलदगती न्यायालयात चालवण्याच्या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. 27 ऑगस्ट रोजी नंदुरबार शहरातील एका शाळेतील इयत्ता 5वीत शिकणाऱ्या अल्पवयीन चिमुकलीचा शाळेतीलच कर्मचाऱ्याने विनयभंग केल्याची घटना घडली होती. महिला आणि मुली असुरक्षित असून नंदुरबार शहरात 11 वर्षीय शाळकरी मुलीचा विनयभंग झाल्याची घटना निषेधार्ह आहे. मुलीचा विनयभंग करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी, तसेच शासनाकडून उच्च सरकारी वकिलाची निवड करून सदरच्या गुन्ह्याचा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा, अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली. सोमनाथ मराठे, श्याम मराठे, भानुदास पाटील, विनायक पवार, पावबा मराठे, नितीन जगताप, टिनू मराठे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.